हॅलो, नमस्कार. मी राधिका आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर टायटलवरून तुम्हाला समजलंच असेल की आजचा व्हिडिओ कशाबद्दल आहे. तर मी तुम्हाला आमचं गावाकडचं किचन दाखवणार आहे. ते त्यामध्ये थोडासा बदल केला आहे. अगोदर थोडं वेगळं होतं, म्हणजे एवढं पण स्टँडर्ड बनवलं नाही, पण बनवलेलं आहे छोटंसं. तर ते तुम्ही कसं वाटतंय ते मला कमेंटमध्ये सांगा. तर चला मग बघूयात कसं झालेलं आहे किचन. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलवरती नवीन कोण असेल तर त्यांनीसुद्धा चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि प्लीज व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा. तर चला मग बघूयात किचन कसं झाले. किचनमध्ये आत आल्या आल्या डाव्या साईडला फ्रीज ठेवला इथं आणि इथं दरवाजाच्या पाठीमागंच ठेवला आहे. आणि इथं दरवाजाच्याच पाठीमागं ही पिशवी ठेवली आहे. त्याच्यामध्ये काय तर सामान वगैरे शेतात वगैरे न्यायला लागतं पिशव्या, त्यामुळे इथं पिशव्या ठेवले. आणि या साईडला मंदिर आहे देवाचं, ते पण आत्ताच बनवून घेतलं आहे नवीन, किचनसोबतच बनवलं आहे. अशा स्टाईल लावलेत ओमच्या, छान वाटते अशा. आणि याच्या साईडला असं किचन, इथं वरती फिल्टर बसवला आहे. आणि इथं भांडी घासायच्या साबणं असते त्या इथंच ठेवलेत. हा वायपर ठेवला आहे किचनवरचं पाणी काढायसाठी जे लागते ते. इथं साबण वगैरे ते ठेवलं इथं. आणि इथं अशा पळी चम्मच अडकवायसाठी इथं लावून घेतले. आणि इथं खिडकी आहे, किचन समोरच खिडकी. आणि हा गॅस इथं पण लावून घेतले तसंच. आणि इथं ज्या रोजच्या वापरासाठी लागतात बरण्या त्या इथं ठेवायसाठी हे बनवून घेतले छोटंसं कॉर्नर. आणि इकडच्या साईडला हे कपाट कडाप आणि इकडच्या साईडला हे कडाप असं भांड्याचं आहे. आणि वरती जे डबे लागणार नाहीत ते डबे वरच ठेवलेत, कारण खाली ठेवायला जागा नाही, त्यामुळे वरती ठेवलेत.
आणि इथं मिक्सर ठेवला आहे, इथं मिक्सर ठेवला आहे. आणि हे कपबशीचं स्टँड आहे ते पण इथंच ठेवले. हे चम्मच अडकवायचं स्टँड, इथं पातेले, कढई हे पण इथंच ठेवले. तर खालच्या साईडला पिठाचे डबे आणि हे टोपलं जे की सर्वांच्याच घरात असतं गावाकड चपात्याचं. आणि या साईडला हे भांड्याचं छोटंसं रॅक आहे, यामध्ये तांबे, यामध्ये प्लेटा ठेवलेत, तर ताटं जेवायला लागते ते. आणि वरच्या साईडला पातेले आणि इथं वाट्या असं ठेवले. ग्लास पण इथंच या साईडला अडकवायला आहे, तर हे इथं ठेवले. आणि इथं खालच्या साईडला पण डबे वगैरे जेवण बनवून झालेलं इथं ठेवले. इकडं सिलेंडर, या पण डब्यामध्ये चटणी ठेवली आहे भरून. तर असा आहे. आणि या साईडला भाज्या ठेवायचं स्टँड इथं ठेवले. तर असं दिसतंय किचन. तिकडं वरती पण त्या साईडला देवाला जे लागतात, जे देवाचं साहित्य असतं ते पण तिथंच ठेवले. आणि वरती असं काय काय ठेवून टाकले वरती. आणि फ्रीजमध्ये असं ठेवले. आणि हा फ्रीज. तर कसं वाटलं आमचं गावाकडचं छोटंसं किचन नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि मी आहे असंच जे काही आहे ते आहे असं दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. भेटू एका अशाच नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.